या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या आरोग्य स्वच्छता विभागाकडून शहरातील मुख्य रस्त्यांची विशेष स्वच्छता मोहीम आजपासून सुरू करण्यात आली आहे. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या आदेशानं आणि अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उप आयुक्त परितोष कंकाळ, सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील तसेच मुख्य आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. आजच्या पहिल्या टप्प्यात कसबा बावडा शुगर मिल ते शियेनाका या महत्त्वाच्या मार्गाची सखोल स्वच्छता करण्यात आली. या मोहिमेत रस्ता, फुटपाथ तसेच दुभाजकांवरील कचरा व घाण साफ करण्यात आली. विशेष मोहीम राबवताना 2 डंपर कचऱ्याचा उठाव आदी करण्यात आला. वाढत्या वाहतुकीमुळे आणि नागरिकांच्या मोठ्या वापरामुळे या मार्गाची स्वच्छता आवश्यक असल्यानं महापालिकेच्या पथकानं हे अभियान अधिक प्रभावीपणे राबवलं. या मोहिमेसाठी पूर्वीच्या 1 ते 81 प्रभागांमधील कर्मचारी तसेच आरोग्य विभागातील एकूण 100 कर्मचाऱ्यांची पथकं कामाला लावण्यात आली. विभागीय आरोग्य निरीक्षक, निरीक्षक, सहाय्यक निरीक्षक, मुकादम व स्वच्छता कर्मचारी यांनी प्रत्यक्ष मैदानात उतरून स्वच्छता मोहिमेला गती दिली. महापालिकेने शहरातील मुख्य रस्त्यांची स्वच्छता कायम राहावी यासाठी दर बुधवारी अशा विशेष स्वच्छता मोहीम घेण्याचा निर्णय घेतला आहे. नागरिकांच्या आरोग्य, स्वच्छता आणि सुरक्षिततेसाठी हा उपक्रम सतत सुरू राहणार असल्याचं आरोग्य विभागाकडून सांगण्यात आलं.